नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वर्षभरात राज्यासह नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात महिला आणि मुली बेपत्ता होण्याचं प्रमाण वाढलंय. हाच धागा धरून आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनतेमध्ये जनजागृती करण्यासाठी सध्या सिडकोमध्ये लापता लेडीज या बॅनरखाली चौसष्ट हजार महिला बेपत्ता असल्याचे बॅनर झळकताना दिसत आहे. या बॅनरखाली मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचे फोटो ब्लर करून लावण्यात आलेत. त्यामुळे परिसरात या बॅनरची मोठ्या प्रमाणात चर्चा होऊ लागली आहे. ऑस्कर पुरस्कारासाठी भारतातून लापता लेडीज या चित्रपटाची निवड करण्यात आली आहे. हाच धागा धरून वर्षभरामध्ये चौसष्ट हजार महिला बेपत्ता असल्याचं बॅनर सिडको परिसरामध्ये लावून त्याखाली महाराष्ट्रातील मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचे फोटो ब्लर करून लावण्यात आलेत. सध्या या आगळ्या वेगळ्या बॅनरची जोरदार चर्चा सुरू आहे. राज्य सरकारचे वाभाडे काढणारे हे बॅनर आहे. महिलांचा शोध घेण्यात सरकार अपयशी ठरल्याचं यातून दाखवण्याचा प्रयत्न होतोय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधकांनी तर हे बॅनर लावले नाही ना, अशी देखील चर्चा होताना दिसते. त्यामुळे भविष्यात फलकबाजीवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये वातावरण तापणार एवढं मात्र नक्की. नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.